इकडं मस्त मी सचिनसाठी ना आज पोहे बनवलेले, कारण क्रिशाचं तर टिफिन नव्हतं, तिला ऑनलाईनच होतं. तर तिला आहे ना ऑलरेडी आंघोळ वगैरे करून ना ती ना झोपलेली, कारण मी त्या कालच सांगितलं ना त्या दोघांचा टाईम एकच होतो म्हणून तिचं दूध पण गरम करून ठेवलं. आणि इथं सचिनचा टिफिन भरला मी रोजच्या प्रमाणेच फरसाण, काकडी, फ्रूट, एक स्वीट असं. आणि नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये MUKTA'S KITCHEN ANI VLOG. तर आहे ना आता दुपार झाली आहे, म्हणजे आमचं जेवण वगैरे झालं आहे. सकाळी मी तुम्हाला दाखवलेलं का मी सचिनसाठी पोहे बनवलेले टिफिनला. आणि मग त्याच्यानंतर आहे ना मी काही शूट नाही केलं, कारण काय झालं माहिती का, मला थोडंसं आहे ना बारीक निरीक सगळं काम होतं, तर मी ते काम केलं, मग शूट नाही केलं. म्हणजे हेच कपाटात वगैरे कपडे व्यवस्थित थोडेसे लावले, ते मी तुम्हाला दाखवतेच आणि का ते पण सांगते. मग नंतर काल ते फ्लोअर क्लीनर आणि ते आणलेलं, त्याचं ते एका जागेवर ठेवाय म्हणजे त्याच्या जागेवर ठेवायचं होतं. परत पावडर, कपड्याचा पावडर आणि ते होतं ना, ते सगळं डब्यामध्ये भरायचं होतं. तर मग मी ते सगळे ना परत काढून असं सगळं व्यवस्थित बारीक निरीक असं ठेवलं. आणि मग स क्रिशाचा तर ऑनलाईन क्लास चालू होतं, म्हणजे मग मी माझं माझं काम आवरून घेतलं, कचरा पोतन ते झालं. आणि पोहे थोडेसे मी जास्तच बनवलेले, तर म्हणजे क्रिशाने पण पोहे खाल्ले आणि तिने तर आंबे खाल्ले. तर म्हणे मला नाही काही खायचं, तर मी तिला म्हटलं का भूक लागल्यावर सांग का, मग आहे ना बेसनचा पोळा करून देईन मी, म्हणजे धिरडं बेसनाचं. तर नाहीच बोलली ती. आणि ते केळीचे वेफर्स नव्हते आणलेले, ते तिला लय आवडतात गोड, मला नमकीनवाले आवडतात, तिला गोडवाले आवडतात. तर ते आंबे खाल्ले तिने, एक बनाना खाल्ला आणि मग ते वेफर्स घेऊन गेली आता फ्रेंडसोबत खेळायला, घरातच खेळत होती अजून, मग नंतर गेली. तर आहे ना सचिन ऑफिसला गेले, ते ना आज थोडेसे लवकर येणार आहे. आज आम्हाला थोडेसे ना बारीक निरीक काम आहे, तर ते आल्यावर आहे ना मग मी तुम्हाला सांगणच आहे. आणि ना मी तुम्हाला दाखवते काय चेंजेस केले कपाटामध्ये. मी इकडे ज्या जीन्सच्या पॅन्ट ठेवलेल्या होत्या ना, इथं ठेवलेल्या होत्या मी, तर त्या आहे ना सगळ्या मी इकडं अशा लावल्या, अशा घड्या करून लावल्या, कारण आहे ना एवढी जागा खाली होती आणि मग इथं जागा नव्हती. आणि ना ॲक्च्युली काय झालं माहिती आहे का, हे पण मी सगळं व्यवस्थित लावलं. आणि इथे मी ना बेडशीट म्हणजे बेडशीट काढून ठेवलं आहे, जे का मी उद्या बदलन आहे. आणि सचिनच्या कप्प्याला तर मी काहीच नाही केलं, खाली ह्या दोन कप्प्यामध्येच थोडेसे चेंजेस केले. इकडं जीन्स ठेवल्या आणि हे कपडे परत आहे ना काढून थोडेसे. आणि हे एक टॉप दिसत असेल ना, हे मी काल घेऊन आली डे टू डेमध्ये आम्ही काल ते सॉरी झारतमध्ये आम्ही गेलेले ना, तिथं मस्त होता ऑफरमध्ये, कॉटनचं आहे. जसं मी लास्ट टाईम आणलेलं ना असं थोडंसं, नाही हे पण ना गुडघ्यापर्यंत येतं, पण हे माझ्या साईजचं नाही आहे, ते मी तुम्हाला नंतर सांगणच आहे. आणि मग इकडं पण आहे ना मी हे माझे कपडे जे वापरायचे कपडे ना ते मी इथं ठेवले. आणि हे हे दोन आहे ना, हे सोप्याचे कवर आहे. तर ते ॲक्च्युली ना मी इथं खाली आथरलेले होते, जिथं मी मेकअपचं सामान किंवा माझं जे आहे सामान ते ठेवते त्याच्या खाली, पण मग ते मी काढून ठेवली इथं व्यवस्थित घडी करून ठेवली. इकडं सचिनचे रुमाल आणि ते, आणि हा एक कप्पा आहे तो मी खाली करून ठेवला आहे त्याच्यासाठी, कारण आहे ना उद्या आहे ना उद्यापासून आपल्या न व्लॉगमध्ये नवीन एक चेहरा दिसणार आहे, तर ते त्यांचे कपडे ठेवायला साठी मी ना तिजोरीमध्ये हा कप्पा खाली केला आहे. आणि परत आणि इथं आहे ना सगळं परत काय सांगायचं होतं मला, त्या पिशवीमध्ये सगळं असं छोट्या छोट्या वस्तू वगैरे गोल्डचं वगैरे, आणि मिनी मंगळसूत्र पण आज चेंज केलं आहे, वाटीवाला घातलेलं तर मी हे घातले. आणि तुम्हाला मी दाखवते की ही जी खालची साईड आहे इकडं मी सगळं ठेवलं आहे. इकडे एकमध्ये ना गरम जॅकेट आणि ते याच्यामध्ये ना बेडशीट आहे, आणि हे वरती माझं पर्स आणि ते हे छोटीशी क्रिशूची आहे. आणि इथं मग माझं सगळं बारीक निरीक सामान ठेवलेलं आहे सगळं, जे की स्ट्रेटनर वगैरे मेकअपचं सामान, मग याच्यामध्ये सगळं हे नेल पेंट आहे, असं सगळं मी इथं ठेवलं आहे. आणि हे सगळे परफ्यूम आहे, सहा सात परफ्यूम आहे. तरीसुद्धा आहे ना, तरीसुद्धा काल आम्ही तिथून निघाले ना तर मला गाडीत बसल्यावर ना हाताची स्मेल दिली, बोले स्मेल घेऊन बघतं कशी येते याची, चांगली होती आहे ना, घ्यायला पाहिजे होतं. मी म्हटलं हे तुम्ही कधी बघितलं म्हटलं, तर मी थोडी मागं पुढं झाले असं ना तर लगेच गेलेले. हा तर मी तेच बोलत होती का लगेच ना परफ्यूमच्या सेक्शनमध्ये गेले क्रिशाचे पप्पा, आणि मग ना एक दोन परफ्यूम बघून पण आलेले, पण मग मी बोल म्हणजे घेतले नाही त्यांनी, त्यांना माहीत होतं मग ही बोल नाही. किती परफ्यूम आहे माहिती आहे, एक दोन तीन चार मोठले आणि चार छोटे आणि प्लस एक वरती वापरायला काढलेलं. आणि एवढंच काय करायचं आहे, वापरतो तर एकच, असं काही नाही. मला मी पण तेच लावती, काय माहिती जेंट्स लेडीज असं, म्हणजे आता काही बाहेर गेलं तरच, बाकी असं घरामध्ये तर नाही. आणि मला एक सवय, मला आहे ना रात्री काय माहिती असं थोडंसं परफ्यूम लावून मगच मला झोप येते, तशी मला झोप नाही येत. मी यांना तेच बोलते, म्हटलं काय माहिती मला कुठून अशी सवय लागली, भ भले बाहेर जाताना नाही लावलं तरी चालतं, पण मग मला रात्री झोपताना पाहिजे. आणि ना इथं बघा हे ना उशीचं कवर आहे, ते त्याला ना अशी साईडनी झालर होती, पण ते एकटंच कवर आहे, बेडशीट वगैरे नाही आहे त्याचं. आणि तर मी ते तिथं टाकून दिलं, असं सगळं आहे. तर सचिन थोडेसे लवकर येणार, त्यांना पण ॲक्च्युली ना केस बिसं कापायचे, आणि मग आम्हाला थोडंसं बारीक निरीक काम आहे, गाडी वॉश करायची आहे. त्याच्यानंतर आता तुम्हाला आहे ना मग जाईल तेव्हाच दाखवा नाही का कुठं कुठं आम्ही जाणार आहे आणि काय काय उद्याची तयारी करून ठेवणार आहे. आणि मग उद्या सकाळी लवकर पण उठायला लागणार आहे, तर मग बघू काय होतं. आणि तुम्हाला व्लॉगमध्ये आता सगळं माहीत पडणच आहे नाही का. तर आता आवरते मी बाकीचं सगळं.
सचिन लवकर येणार आहे. तर काल पा ॲक्च्युली मी ते वाटाणे भिजवलेले, तर मग आम्ही बाहेर जेवलो तर ते तसेच राहिले. तर मी म्हटलं आज आहे ना मी लवकर स्वयंपाक करून ठेवन, मग वांदाने उशीर झाला तरी आपण घरीच येऊ आणि मग घरीच जेवू. तर वाटाण्याचे आमटे ना भातच मी बनवून ठेवले, मग उशीर झाला तरी पण आहे ना मग घरीच येऊन आम्ही जेवले. तर असं आहे. आता बघू सचिन किती वाजता निघतात, तसं मग मी ना थोडंसं चार एक वाजताच आहे ना स्वयंपाक बनवायला घेईन, कारण सचिन असं बोललेले की मी पाच वाजेपर्यंत येईल. मग ते पाच वाजेपर्यंत आले ना तरी मग ते केस कापायला थांबतील खाली, तर तोपर्यंत माझा स्वयंपाक होऊन जाईल. आता भाताला आमटीला किती उशीर लागतो, तर असं सगळं आहे. तर बघू आता आम्ही पण लई एक्सायटेड आहे, म्हणजे खुश आहे का असे आम्ही दोघंच राहतो ना, मग वाटतं असं का. आणि एक वर्ष झालं, मागच्या वर्षी माझ्या भावाचं लग्न होतं आणि तेव्हा मी गेली, त्याच्यानंतर मी कु गेलीच नाही आहे म्हणजे इंडियाला. तर मग आठवण पण येते अशी घरच्यांची, तर त्याच्यामुळे थोडं एक्सायटेड आहे. आणि क्रिशा तर जबरदस्त एक्सायटेड आहे. तर बघू आता सचिन आले का मग बाहेर निघू, तर तसं मी तुम्हाला दाखवणच आहे का आम्ही कुठं कुठं जातोय, काय काय घेतोय. दम लागला मला पार. आणि ना मला थोडंसं आहे ना असंच बारीक निरीक ना काम करून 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 आहे ना मला असं थोडंसं थकल्यासारखं होतं. आणि क्रिशाचा क्लास असल्यावर ती माहिती सारखी इकडून तिकडं इकडून तिकडं फिरत राहते आणि मला पण मध्ये मध्ये बोलवत राहते, हे काय ते काय, मॅडमनी हे सांगितलं मला नाही समजलं तू सांग. मग त्याच्यामुळं कामाला पण उशीर होतो. झाडू मारता मारता चार वेळा मला तिच्याकडे जायला लागलं, परत प्रत्येक कामामध्ये तसंच. मग जेव्हा तिचा क्लास ओव्हर झाला तेव्हा काही माझं काम कंटिन्यू झालं, असं सगळं आहे. तर चला आता मी ना भेटते तुम्हाला सचिन आल्यावर. तुला काय?
मैम थोड़ा मग में पानी दीजिए, मग में पानी
हां हाँ, किसके लिए?
और मिक्सिंग करने के लिए
ओके, बाल्टी में चल थोड़ा ही चाहिए.
थोड़ा चाहिए।
ओके. कलर करायला आले इथं आणि बेड सरकवलाय तर बापरे, बेडच्या खाली बघितलं का? तू ते गंदे पाय घेऊन वर नको जाऊ. ते बेड एकटीने माझ्या सरकत नाही, मी एकदा दोनदा सरकवलेलं तर माझा लय हात दुखलेला. हे बघा बेड खाली.
ह्यावेळेस पण त्यांनी हेल्प केली.
हा पण त्यांनी हेल्प केली म्हणजे बरं झालं. आता मी सांगन आहे का मी लावून घेईन, मग हे कचरा पोतं करून मगच बेड लावून नाही ग. फायनली आले कलर करायला.
तू पण बोलत होती तू आणि मेरा साफसफाई,
फुल वॉलच खराब झाली तर फुलच करायला पडेल. कलर भी अभी लगाओगे?
जी मैम।
हाँ ओके, नहीं तो मैंने सोचा फिर <laughs> एक महीने पड़ जाएगा ना कचरा गंदा.
नहीं नहीं नहीं।
कारण आजी पण येणार आहे. ओ चालीस तक हिंदी गिनती.
आलं.
तरी इंग्लिश. हा, आलं.
कृषी इथं अभ्यास करते तिचा आहे ना हिंदीचा. ह्या फुलांमध्ये एक ते चाळीस चाळीस माझी बी हिंदी निघू राहिली.
मम्मा बे
हां बघ, हे बरोबर आहे. याच्यातले फक्त नंबर लिह आहे ना.
हिंदी, इंग्लिश, म्हणजे स्पेलिंग,
आणि शब्द पण आहे. हम्म.
बुक काढ.
नाही फावणार तुला तसं.
चार, इथं पाच ना.
हम्म. आता इथून सुरुवात कर. इथं पाच, सहा, सात, आठ, मग असं मग असं असं. यांना कलर करून घे ना आधी, मग नंबर लिही. कारण ह्या दोनला तुम्ही कलर केला ना.
कलर पेन्सिलच घ्यायचे विसरले.
घेऊन ये जा.
तो स्प्रे अजून गेला नाही.
जाऊन दे. बाप रे बाप, ते कलर करून गेले आणि त्याच्यानंतर ना त्यांनी असा वरून भिंतीचा कलर पण काढलेला आणि ते सगळं खाली पडलेलं. मला बोले का एक आहे ना कॅरी बॅग द्या, मी हे भरून घेतो. आणि त्यांनी नुसतं असं हाताने जमा केलेलं. मी म्हटलं बापरे, हे खालचं तर मलाच आवरायला लागेल ना. तर म्हटलं राहून द्या, मी करून घेईन, तुम्ही जा, असं मी त्या कलरवाल्याला सांगितलं. आणि मग आहे ना मी पाठीमागून, कारण हा बेड एवढा हेवी आहे ना, एकट्या माणसाला नाही सरकवत. तरी पण एकदा दोनदा आहे ना मी केलेलं आहे दिवाळीला, परत त्याच्या आधी एकदा. पण आज म्हटलं आता चला बेड सरकवलाच आहे तर मग करून घेते सगळं. आणि क्रिशा इथं तिचा अभ्यास करत होती, पण मधी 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 तिची बडबड बडबड चालूच होती. हिंदीचं काही करत होती प्रोजेक्ट, मी दाखवलेलं ना तुम्हाला, गिनती लिहायला सांगितलेली त्यांना. तर इथं मी मस्त आहे ना कचरा काढून घेतला. आणि काय माहिती कलरचा एवढा असा ओला होता म्हणून का मग का बरं काय माहिती, पण एवढी स्मेल येत होती कलरची. आणि अजून आहे ना मला मागं घुसता नव्हते, थोडासा मी अजून पुढं सरकवून घ्यायला पाहिजे होता त्यांच्याकडून बेड. तर मग दुसऱ्या साईडने येऊन झाडू जिथपर्यंत जाईल ना तसं मी ना कचरा काढलेला. आणि मागं ना असे जाळे पण होते. आता विचार करा ना, आता किती दिवाळीला किती महिने झाले हो, पाच सहा
पाच, सहा, सात, सात.
सात महिन्यापासून नाही, म्हणजे सापच नव्हता करेल. म्हणजे बेड खालून येणार रिकामं आहे, तिथून लास्टपर्यंत झाडू जातो, तिथून मी काढती पार, कधी कधी आडवी पडून पण काढती. तर बेड खाली बिलकुलच कचरा नाही आहे, पण आहे ना बेडच्या मागं भर भरपूर जाळं होतं. मग मी ना कचरा वगैरे काढून घेतला चांगला एकदा दोनदा, आणि मग व्यवस्थित आहे ना मस्त फिनाईल टाकून आहे ना, बापरे पोतं मारलं, एवढं काळं पाणी निघालेलं, पण एवढं छान प्रसन्न वाटत होतं. आणि मग बेडशीट आहे ना मी उद्या बदलणार होते, आज माझं प्लॅनच नव्हतं बेडशीट बदलायचं. मी जेव्हा तिजोरी आवरली तेव्हा तुम्हाला सांगितलंच का मी बेडशीट काढून ठेवलं, हे मी उद्या लावणे. पण एवढं ते बेडशीट खराब झालेलं, कारण कलरचं ते ज्यांनी खरडून काढलेलं ना आणि क्रिशा पाय कॅमेरा पुढं नखरे करती. तर एवढा कचरा बारीक बारीक असं गळालेला का बास कधी. मग मी बेडशीट पण आहे ना नंतर लावूनच घेतलं. आणि इथं साईड बाय साईड जे मोबाईल वगैरे ठेवती ना, दूध बॉटल पाण्याच्या सगळं असतं ते पण सरकवलेलं, त्याच्या मागून पण कचरा ते तर मी सरकवत राहती, पण म्हटलं आता निघालंच आहे तर हातोहाती करून घेऊ असं. तर मी क्रिशाला सांगितलं तू आहे ना उशांना कवर लाव आणि मी बेडशीट लावते. आणि मी इथं ना परफ्यूम टाकले, लईच वास येत होता, कारण न आत्ता नाही आला संध्याकाळी, पण तेवढे एक दोन तास आहे ना लई जबरदस्त आलेला. मला तर विचार पडलेला, म्हटलं जर रात्री पण येत राहिला वास तर मग काय माहिती कसं झोपायचं, पण तसं नाही झालं, सुकून गेला ना तर नाही येत आता स्मेल त्याची. तर इथं ऑलरेडी ना जे खाली बेडशीट आहे ते ना मधून थोडंसं फाटलेलं आहे, तर मग मी सेफ्टी असं कवर म्हणून ठेवलं आहे आणि त्याच्यावरच मी आता आहे ना दुसरं कवर लावत असते. आणि एवढं मोठं बेडशीट होतं ना हे का मला असं का आता मी कुडून मुडपू आणि कसं करू, पण मग मी काय केलं, कडा आहे ना थोड्या थोड्या मुडपून घेतल्या आणि मग बेडशीट लावलं. आणि तुम्ही इथं बघू शकताय का मी कशा प्रकारे ना बेडशीटमध्ये खोचतीये. आपण बोटांनी जास्त खोचतो ना तर बोटं दुखतात, तर त्याच्यासाठी काय करायचं माहिती आहे का, चमचा घ्यायचा किंवा उलटणं घ्यायचं आणि त्यांनी ना असं मध्ये दाबायचं. बेडशीट पण आहे ना असं लास्टपर्यंत आतमध्ये जातं, ते ते लवकर निघत पण नाही आणि हात पण दुखत नाही बोटं आपले. क्रिशा आज माझं अख्खं बेडशीट लावून झालं पण क्रिशाची कवर लावून नाही झाले. नंतर बोलती का नाही म्हणे कवरच छोटे आणि उशी मोठी, म्हणलं असं कसं काय होईल. <laughs> तर ट्राय चालूच होतं, बोलती मी कवर तर आज लावूनच राहीन. हे बघा तुम्ही इथं बघू शकताय का कशा रीतीने मी ना मध्ये टाकते बेडशीट, एकदम इझिली ना आतमध्ये जातं आणि एकदम सिक्युअर होऊन जातं, निघत नाही लवकर. आणि असं मस्त प्लेन आणि एकदम असं छान दिसतं. आणि फायनली क्रिशाने कवर लावलंच उशीचं. पार थकली होती ती कवर लावायमध्ये, पण मी बो मी बोललेली ना तिला, म्हटलं राहू दे तू, चिडचिड करत होती तर नंतर मी लावून घेईल म्हटलं, तर बोलती नाही आता मी ना लावूनच दाखवणे, मी लावूनच दाखवणे असं करत होती. तर तिने लावलं ना तर मी तिला इथं गुड गुड बोलत होती. तर फायनली कवर पण लावून झालं व्यवस्थित आणि माझं बेडशीट पण लावून झालं छानपैकी. अशी तर क्रिशा आहे बापरे. आणि असं झालेलं किती एक दीड तास लागलेला सगळं आवरायला आणि सगळी ना रूममध्ये माती माती. आणि हे बघ बोलती बघ उशी बाहेर राहिली ना, मी बोललेले ना उशी मोठी आहे, मग मी तिला सांगितलं अगं असं करून असं करायचं.
तर म्हणते ओके.
के हे तर मला माहीत नव्हतं ना, मग मी मस्त आहे ना फिट्ट लावलं उशीचं कवर. आणि ती दुसऱ्या उशीचं चल मी लावते लगेच हातातला चमचा बिमचा टाकून, पण तरी तिला नाहीच जमलं. मग मी आणि ही उशीचं क उशीचं कवर तिने कसं घातलेलं काय माहिती, खालून ते रिक एक कोपरा रिकामाच होता, उशीवरच होती. अशी तर क्रिशा आहे बापरे. पण तिने ट्राय केलं, तिने आज चांगली हेल्प केली मला. आणि तिला बी थकल्यासारखं झालेलं, पण अजून झोपली नाही आहे. है ना, झोप नाही येते तुला?
नाही.
झोप ना झोप, सकाळी उठायचं ना लवकर. आणि इथं आडवी पडलेली, मी बेडशीट लावलेलं आणि पाय वगैरे धुतले नाही आणि तशीच आडवी पडली. मग मी तिला वरडले, म्हणलं उठ चल जा, पाय खराब असन धुवून ये पाय.
मग उभी झाली आणि मग गेलेली हातपाय धुवायला वॉशरूममध्ये आणि मग तर काही खेळायलाच गेली आज तर. <laughs> फायनली आवरून झालं. बापरे काय कचरा निघाला त्या बेड मागं ना, माझा अवतार तर पहा.
फायनली फायनली फायनली
आणि मी टी शर्ट बदललेला कारण तो दुसरा लय फिट होत होता सकाळचा.
स्टिकर भेटलं.
हा आणि क्रिशाने हेल्प केली मला कशी कशी तुम्ही पाहिलंच आहे. फार माझा हात दुखला आणि हे बेडशीटनं जबरदस्त आलं मोठं पण छान दिसतंय नाही आता ग.
हा, आणि माझे पण हात दुखले.
आणि येल्लो ते कवर ऍक्च्युली याच्यावरचे नाही आहे पण कॉन्ट्रास्ट मध्ये छान दिसतात ते नाही. बापरे आणि त्या कलरचा एवढा घाण वास येऊ राहील काय माहिती. आम्ही परफ्यूम लावला मग अजून ओली ओली दिसती भिंत, आता सुकल्यावर बघू, नाही तर परत फोन कर, नाही व्यवस्थित नाही केलं होतं नाही का. क्री असं वाटतं माझ्यापेक्षा क्रिशाने जास्त काम केलंय. तर चला आता मी ते बाथरूम मध्ये पोत्याचं पाणी ते टाकून देते.
ते घुसतच नव्हतं मध्ये.
हम्म ते टाकून देते आणि एकदा सचिनला गंध पाणी ना मग वॉशरूम पण परत धुवायला लागेल मला.
ते काय टाकून देते.
आणि एकदा सचिनला कॉल करते, केस कसे झाले माझे, आणि मग विचारते त्यांना किती वाजता निघणार आहे, मग मी स्वयंपाकाला लागते नाही का. इकडं मी आमटी बनवायला घेतली आहे आणि मी आहे ना पातेल्यामध्येच डायरेक्ट म्हणजे पातेला असंच कुकरमध्ये ठेवणार आहे. तर मी एक बटाटा पण कट करून टाकला आणि थोडंसं दोन चमचे मीठ टाकलं आणि असंच याला आहे ना आता आपण कुकरमध्ये ठेवणार आहे. ऑलरेडी मी कुकरमध्ये पाणी ठेवलं आहे आणि एक जाळीसुद्धा ठेवली खाली, कारण कुकर खराब नाही होणार ना म्हणून मग मी तसं केलं आहे, कारण लईच मला थकायला झालं त्या याच्याने, जबरदस्त कचरा निघाला खाली. इकडं मी मसाला घेतलाय, खोबरं, टोमॅटो, कांदा आणि कोथिंबीर आणि ही अद्रक लसूणची पेस्ट जी मी काल उरलेली नाही, मी बोललेली मी काढून ठेवली, तर ती पण मी फ्रीजमध्ये ठेवून दिलेली वाटाण्यासोबत. तर मस्त आहे ना कांदा कांदा आणि खोबरं बरोबरीने कापायचं पातळ पातळ असं, म्हणजे ते नाही एकसोबत परतल्या जातं. तर मी इकडे ना दुसऱ्या गॅसवर कढईसुद्धा ठेवली, तर त्याच्यात मी मसाला शेकून घेते. टोमॅटो आहे ना थोडासा नंतर टाकायचा, कारण ते पाणी सोडतं ना तर मग कांदा भाजल्या नाही जात. आणि आज आहे ना मी मसाल्यामध्ये बिलकुल तेल नाही टाकलंय, एकदम कोरडाच मसाला मी ना शेकून घेतलाय. मस्त खोबऱ्याला पण डाग पडले, हे बघा, असं जळालं ना का मस्त लागतं. तरी चुलीवरची चव तर नाहीच येणार म्हणायला, पण तरी मी नाही टाकलं तेल. त्या दिवशी मी शेवग्याच्या शेंगा केलेल्या ना, त्याच्यामध्ये मी भाजून म्हणजे तेल टाकून भाजलेला मसाला, टेस्टी खूप लागतं. पण मग आत्ता बी तेल नंतर बी तेल, म्हणून मग मी आज तेल नाही टाकलं, कोराच मसाला भाजून घेतलाय. मग आता डायरेक्ट मसाला परतवण ना तेव्हा तेल टाकन.
इकडं मी मसाला घेतला आहे आणि मसाला आहे ना थोडासाच म्हणून छोट्याच भांड्यात घेतला. आणि बघा असा एवढ्या प्रमाणात मी काळा केला आहे आणि कढई पण प्रमाणाच्या बाहेर काळी झाली. आता मसाला आपल्याला मस्त आहे ना शेकून घ्यायचा आहे असं तेल सुटेपर्यंत. आणि आपण ऑलरेडी कांदा आणि ते भाजलेले म्हणजे लगेचच पावडर मसाला टाकायचे. तर मी इथे ना मीठ घेतले मसाल्यापुरतंच, हळद, गरम ते सॉरी हा मद्रास मसाला आहे, धनाजिरा पावडर, लाल मिरची, काश्मीरी मिरची आणि ही जी आहे ना ती कसुरी मेथीची पावडर आहे. तुमच्याकडे अख्खी कस्तुरी मेथी असेल ना ती टाकली तरी चालेल. आणि आता याला मस्त मिक्स करायचं आणि ना मस्त शिजून द्यायचं. जोपर्यंत असा मसाला कढईला आपोआप सोडत नाही ना तोपर्यंत परतवत राहायचं आहे आपल्याला. थोडा वेळ आता झाकण ठेवून शिजून देते मी, म्हणजे कसं आहे त्याला तेल पण सुटन. आणि गॅस कमीच ठेवायचा, फास्ट नाही ठेवायचा, कारण खोबरं टाकलेलं आहे ना तर त्याच्यामुळे ना पटकन जळण मसाला, खोबरं पटकन पेट घेतं ना. ऑलरेडी मी मसाला एकदा हलवून ना त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकलेलं, त्याच्यामुळे तो थोडासा पातळ दिसू राहिलाय. तर आता आहे ना मस्त थोडासा गॅस फास्ट करायचा आणि कंटिन्यू आहे ना मसाला मिक्स करत राहायचा, असा खूप छान शिज शिजतो. शेवट शेवट करायचा, असं गॅस फास्ट करायचा आणि मग सारखं असं आहे ना मिक्स करत राहायचं, खाली चिटकून नाही द्यायचा मसाला. बघा मस्त मसाला शेकल्या पण गेलाय, छान स्मेल येते आणि कढईला सुद्धा मसाला सोडायला लागलाय. मी आहे ना वाटाणे पातेल्यातून या भांड्यामध्ये काढून घेतले, कारण भाजी झाकायला आणि याला व्यवस्थित झाकण आहे ना त्याच्यामुळं. आणि आता याच्यात आपल्याला मसाला ट्रान्सफर करायचा आहे. आणि हा मसाला तुम्ही फ्रीजमध्ये पण मस्त आहे ना स्टोअर करून ठेवू शकताय, थंड करून आणि मस्त बरणीत भरून ठेवायचा. फक्त वाटताना ना पाणी नाही टाकायचं बिलकुलच. आता याला मस्त मिक्स करू. आणि मीठ वगैरे तर आपण मसाल्यात टाकलेलं आहे, वाटाण्यामध्ये पण मीठ टाकलेलं होतं, त्यामुळं काही मीठ वगैरे आता इथं आपल्याला टाकायचं नाही आहे. थोडंसं पाणी ना कढईत कढई धुवून टाकायचं, कारण कढईला थोडासा मसाला राहिलेला आहे आणि पाण्याची गरज पण आहे भाजीमध्ये.
वाया नाही जाऊन द्यायचं काही नाही का. मिक्सरचं भांडं धुवायचं, कढई धुवायची, सगळं धुवायचं आहेश. त्याला मी पळीने मिक्स करते एकदा, म्हणजे रशाचा अंदाज येईल आपल्याला. आहा वाव, याला मस्त पावसोबत ब्रेडसोबत सुद्धा तुम्ही खाऊ शकताय. वाव. आणि भात ऑलरेडी मी ठेवला आहे. आता भात पण आहे ना मी उपसून म्हणजे ते पाणी निघायला ठेवती आणि भाजीला मस्त उकळी येऊन देते आता मी. आहा हा, मस्त अप्रतिम अशी भाजीला उकळी आलेली आहे. आणि काश तुम्हाला मोबाईलमधून स्मेल आले असती तर एकदम जबरान स्मेल येते, जबरान. वाव, वाटाण्याची आमटी माझी खूपच फेवरेट आहे, खूपच. म्हणजे मला सगळ्याच भाज्या आवडते, मी कधीच कोणत्या भाजीला नाही नाही म्हणत, पण वाटाण्याची भाजी सॉरी आमटी आणि भात बापरे माझा खूप फेवरेट आहे, खूप. आता मस्त मी गॅस बंद करते आणि झाकण ठेवून भाजीला आराम करून देते. आणि अजून खायच्या टायमापर्यंत एवढी छान लागणार आहे का विचारूच नका काही. आणि ना इकडं भातसुद्धा आपला मस्त रेडी आहे. मी उकळवून याच्यामध्ये भात काढून घेतला आणि किचन पण मस्त साफ केलं आहे. आता मी सचिनला परत एकदा फोन करते. आम्ही आता लुलूमध्ये आलो आहे आणि ऑलरेडी आम्ही फुलं घेतले, पण प्रॉब्लेम असा झाला आहे का अजून प्रॉब्लेम काही नाही झाला आहे, पण सचिन दहा वाजता आले, दहा दहा पण नाही सव्वा दहा. मी तर झोपून बी गेलेले, एवढं माझं पाय आणि हात आणि ते दुखत होतं ते बेडने. क्रिशा पण जेवलेली झोपून गेली, मी तर बिना जेवणाचीच झोपलेले. मग ते आल्यावर आम्ही जेवण केलं. तर ते तर देवालाच काळजी का फुलांचं दुकान आहे ना चालू होतं, नाही तरी ना बंद होऊन जातं साडे दहा वाजता, पण अकरा वाजेपर्यंत चालू होतं. आणि आता सव्वा अकरा वाजले आणि आता आम्ही इथं लुलूमध्ये आलो आहे, कारण मला जो केक पाहिजे तो इकडंच आहे. आता केक घेऊन मग आम्ही घरी जाऊ. फायनली आम्ही जाऊन आलोय आणि फायनली सगळ्या वस्तू भेटल्या. सगळ्या म्हणजे वस्तू तर दोनच घ्यायच्या होत्या, पण अकरा वाजलेले ना, तर फुलं पण आणले मस्त मिक्स सगळे आणि केक पण आणलं. तर केक तर तुम्हाला उद्या पाहायला भेटत नाही. तर आणि अजून एक वस्तू आणली मी, माझी फेवरेट. कोणाकोणाला हे गुलाबजाम आवडतात? मी लई खाल्लेले शाळेत जात होती तेव्हा. आणि केळीचे वेफर्स पण आणले येल्लो. तर
आणि ऑल्सो
असं सगळं आहे. आणि पेस्ट्री आणल्या छोटे छोटे दोन. आता आम्ही दोघं खाणार आहे, म्हणजे तिघं खाणार आहे आम्ही.
उद्या तर गंमत आहे.
नाही नाही
गंमत आहे.
आजी आहे ना.
बोल दिया रे. तर चला काही नाही, आता ब्लॉग इकडंच एंड करते. आणि व्हिडिओमध्ये काही पण आवडला असं नाही तर लाईक करा आणि कमेंट करून नक्की सांगा. वाटाण्याची भाजी नक्की करून बघा तुम्ही, वाटाण्याची आमटी खूप छान झालेली.
विसरून जायचं चपात्याला.
पण हे दहा वाजता आले ना सचिन, हा त्याच्यामुळे ना पोटभर जेवता नाही आलं.
बटाटे वाटाणा. ओ बाई, मी तर पोटभर जेवला.
मग काही पोटभर जेवले नाही रोज. आज मी जेवताना व्हिडिओ नाही केली कारण मी थोडीशी फुगले होते. <laughs> हा, राग तर येईनच नाही यार. अकरा म्हणजे मी इतकं हाय हाय लाईटच बंद केली. मी इतकं पटपट काम आवरलं, तो कलरवाला कलर करून गेला ना, तर मी पाच मिनटं सुद्धा बसले नाही, साडेचार वाजलेले. तर मी म्हटलं का हे पाच वाजता येते नाही तर मी जरा पटपट, हा नका शानपट्टी करू, तर पटपट आवरून घेऊ. तर मी लगेच किचनमध्ये गेले आणि लगेचच स्वयंपाक केला. आणि ते आले किती वाजता माहिती का, सव्वा दहाला. याला माणूस बोलाय, गाडी पण धुवायची राहिली.
ते तर उद्या सकाळी जाऊया.
हम्म. आणि आले मग केस कापायला येता येतच केस कापायला गेले. आणि मग काय माहिती मी तर झोपले, माझी एक झोप झालेली.
दुसरी झोप फिनिश कर आता.
बाई, आपलो स्पेशल माणूस येतोय आमच्या, त्याच्यासाठी स्पेशल रेडी व्हायला लागे ना.
हम्म. पण रे त्यांच्यासाठीच सगळं घ्यायचं होतं, तरी एवढा उशीर केला. आणि ना आठ दहा दिवसापासून माझं होतं बरं का, आपण आहे ना हा असा केक आणू, आपण असं करू, आपण तसं करू. आणि ऐन टायमाला इतका माझा मूड हाफ केला त्यांनी. मा झोपेतून उठून जेवण केलं, मग भांडे घासले, मग जायचा मूड होय, तुम्हीच सांगा बरं. मग तरी मी गेले का म्हटलं नको मग, कारण नसते गेले तर सगळं.
मूड तुझ्या ऑफ होता, मला थोडी ऑफ होता.
पण तुमच्यामुळं ऑफ होता ना.
माझा नाही, माझा तर नव्हता पण.
हा, तुमचा कस काय होईन, तुमचं काय बाकी राहिलेलं. आणि मी मला आहे ना ॲक्च्युली प्रॉब्लेम असा आहे माझा का जेव्हा मी जास्त थकते ना किंवा मला काय माहिती ते बेड ख खसकावला ना तर इथं एकदम जबरदस्त. आता क्रिशा तर होती, पण आता एवढं एवढं लेकरू किती ताकद लावणार होता, अख्खी ताकद लावून मी बेड सरकावला तर त्याच्याने थोडं मला.
ए, मी पण माझी फुल ताकद लावली.
हा ग, मी कुठं बोलते नाही लावली, तू फुल लावली, पण मग तुझी फुल ताकद माझ्या फुल एवढी थोडी आहे, नाही आहे ना? आहे का सांग. तर आ
माझ्यापेक्षा स्ट्रॉंग आहे.
हा अगं मी मोठी आहे ना, तू छोटी आहे पिल्लू, म्हणून तसं बोलली मी. हा तर मग त्याच्यामुळे माझं इथं आणि ना काय माहिती इतकं दुखत होतं डेंजर. मग मी हिच्याकडून बाम पण लावून घेतला, क्रिशूने बाम पण लावून दिला. पण मग माझं दुखत असलं ना माई थोडी जास्त चिडचिड होती. आणि त्याच्यात पण यांनी उशीर केला म्हणजे मग माई थोडी जास्तच झाली. काय शोधते आता
अगं छोटी कातर.
क्रिशू? तू दुपारी ते स्प्रेचं कापायला घेतलेली ना कातर, स्प्रेचं झाकण कापायला कातर
हा,
छोटी.
घेतलेली ना?
छोटी कातर.
तर मोठीने कापा ना, काय फरक पडणार आहे?
ना मला छोटी पेन.
अरे आता काम अडतंय ना भाई.
अरे याच्याने ना कापायला.
बॉटल बदलतात ते मग, कारण सकाळी बॉटलवाला येईन ना. आम्ही हा आपण तर घरीच राहू म्हणायला.
पण उद्या शनिवार आहे ना.
हा तेच तर म्हणते, आम्ही निघू तरी अकरा सव्वा अकराला.
काल शनिवार
तर चला आजचा व्लॉग मी इथंच एंड करते. व्हिडिओमध्ये काही पण आवडला असं नाही तर लाईक करा.
तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू आपण नंतर, तोपर्यंत बाय बाय.
कसं आहे खाऊन सांग.
हां, थ्री टू वन.
चमचे तर बघ किती छोटा आहे.
हां,
आहा
लई टेस्टी आहे गाईस.
गाईज.